अंधार प्रकाशाने भरलेले जीवन देणे आपण नव विचारांचे फळ. बोलवतो मी शिक्षकांना, करावे त्यांनी मार्गदर्शन, करावे त्यांनी मार्गदर्शन. वर्ग सातवा वर्ग शिक्षक कराड सर यांना मी मार्गदर्शन करण्यास बोलवते.
आदरणीय व्यासपीठ, माझे सहकारी शिक्षक मित्र, शिक्षिका, तसेच या शाळेचे मुख्याध्यापक, तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले माझे विद्यार्थी मित्र. जुनं कितीही चांगलं असलं तरी ते आपल्याला सोडावंच लागते. तुम्हाला ही शाळा सोडावीशी वाटत नाही, पण तुमच्या भविष्यासाठी, नवीन वाटचालीसाठी ही शाळा सोडून उच्च शिक्षण घेण्यासाठी तुम्ही कोण्या ठिकाणी तरी जाणार आहे. काही मुलं आपल्या शाळेत सर्वोदयमध्ये जातील, काही मुलं कुठे जातील, कशासाठी जातील? आपली प्रगती साध्य होण्यासाठी. म्हणून आता ह्या शाळा सोडून गेल्यानंतर कोणत्याही शाळेत गेले तरी जी आपली जुनी शाळा आहे त्या शाळेबद्दल आपल्यामध्ये आत्मीयता निर्माण व्हायलाच पाहिजे आणि ती नेहमी राहायला पाहिजे. माझी शाळा आहे, माझ्या शाळेसाठी मला काही करता आलं पाहिजे ही भावना ठेवून जर आपण जीवन जगलो तर आपल्याला बऱ्याच काही गोष्टी साध्य करता येईल. कसं असते की आपण या ठिकाणून गेल्यानंतर कोणाच्या जीवनात कोणतं यशस्वी पाऊल पडेल सांगता येत नाही. कोणी उत्तम शेतकरी होईल, उत्तम मेकॅनिकल होईल, कोणी कलेक्टर होईल, डॉक्टर होईल, इंजिनियर होईल. शिक्षण कशासाठी घेतो आपण? काहीतरी बनण्यासाठी. आपल्यामध्ये एक ध्येय पाहिजे तर मी काही करू शकतो, माझ्याकडून काही होतच नाही अशी जर आपली भावना असते तर आपण काहीच करू शकत नाही. पण मी हे करू शकतो हे मानवा मानवच ठरवतो. मानवाशिवाय इतर कोणताही प्राणी मी करू शकतो असं म्हणत नाही. कारण कोणत्याही प्राण्यानं म्हटलं असतं तर त्यांची प्रगती खूप झाली असती. कारण आपल्यापेक्षा कितीतरी अफाट शक्ती त्या प्राण्यांमध्ये आहे. एवढा मोठा हत्ती आहे, त्यांच्यासमोर आपण टिकत नाही. पण तो कधीच म्हणत म्हणत नाही की मी करू शकतो. एवढ्या मोठ्या हत्तीला आपण नाचवू शकतो, त्याच्यावर बसू शकतो, त्याच्यावर स्वारी करू शकतो. कशाच्या जोरावर? इंग्रजांनी दीडशे वर्ष राज्य केलं, कशाच्या जोरावर? आपण कारण त्यावेळेस अंधश्रद्धेत खूप होतो. त्यांनी शिक्षणात खूप प्रगती केली, नवीन नवीन गोष्टींचा शोध लावला. आपण तलवार घेऊन जाईपर्यंत तो बंदुकीनं आपल्याला मारून टाकत होता. हे साध्य केलं एका शिक्षण शिक्षणानं. चुका होणारच आहे, कारण न्यूटन जर इतक्या वेळ चुकला नसता तर त्यांनी आपला शोध लावले नसता. न्यूटन झालं, गॅलिलिओ झालं, राईट बंधू झाले. राईट बंधूंनी जर हिंमत हारली की मी पडल, मी मरल, मी पडल, मी मरल, तर त्यांनी विमानाचा शोध लावला नसता. खो खो खेळायचा आहे, मी पडणार आहे, मी पडणार आहे असं तो म्हणतो, तो कधीच खो खो खेळू शकत नाही.
म्हणून तुमच्याकडून एक आशा आहेत आम्हाला, शिक्षण सारे शिकतात, तुम्ही जर चांगल्या पदावर गेले, तुमच्या जीवनात जर तुम्ही सुखी राहिले तर आम्हाला समाधान आहे. माझा विद्यार्थी चालला मच्छा पकडाले, चालला सलं तोडाले, चालला पंक्चर तोडा जोडाले, ते याच्यामध्ये आम्हाला समाधान काहीच वाटत नाही. आमचं समाधान कोणतं आहे की तुम्ही जर आमची कमीत कमी चांगल्या नोकरीवर लागले, कुठेतरी आम्ही तुम्हाला भेटलो आणि तुम्ही जर सर कसे आहात एवढं जरी म्हटलं तर आम्हाला खूप समाधान वाटतं. कारण आमचा हा माझा हा शेवटचा सातव्या वर्गाला समारोप, पुढच्या वर्षी मला समारोपला राहता येणार नाही. आलं का लक्षात? पुढच्या वर्षीचा समारोप जो आहे सातव्या वर्गाचा तो आम्हाला पाहता येणार नाही. पाहता येईल मग आम्हाला तशी इच्छा निर्माण करावं लागेल का चला यांनी जर बोलावलं तर आम्हाला येता येईल. तर इंगळे सर आणि आम्ही पुढच्या वर्षी या ठिकाणी या शाळेत राहणार नाही, कारण आम्हाला एक वयोमर्यादा आखून दिलेली आहे, त्या वयोमर्यादापर्यंतच आम्हाला शिक्षणाचं कार्य करता येते. म्हणून तुमच्याकडून एवढीच अपेक्षा आहे की चांगले शिका, आमचं नाव उज्ज्वल करा, गावचं नाव उज्ज्वल करा. या दोघांचं नाव जर उज्ज्वल केलं तर तुमच्या आईवडिलांचं नाव सहजच उज्ज्वल होणार आहे. आणि तीन माणसावर विश्वास ठेवा, आई वडील आणि शिक्षक, हे तुम्हाला कधीच वाईट मार्गदर्शन करणार नाही, कारण ह्या तिघांशिवाय तुमचे गुरुच नाही तुम्हाला. सर्वात पहिला गुरु तुमची आई. रात्रंदिवस झटत असते की माझ्यासारखं तिला जीवन जगावं नाही लागलं पाहिजे, कारण तिला तिच्या जीवनात हालापेष्टा कशा आहेत हे माहीत आहे. दुसरे फाटके कपडे घालून सुद्धा आपलं कार्य करत राहतो, तुमच्यासाठी नवीन कपडे आणतो, तो तुमचा बाप. आणि तिसरा एक गुरु की मी तुम्हाला काही सांगितल्यानंतर तुम्हाला या सांगितलेल्या गोष्टींचा वापर करता आला पाहिजे. तर हे तुमच्यावर आहे. एकच भावना ठेवा, मी करू शकतो. कोणतीच भाषा अशी कठीण नाही आहे. या ठिकाणी येताना मला खूप भीती वाटत होती, मी आता या ठिकाणी इंग्रजी इंग्रजी गणित शिकवून कसं, पण मला थोडासा अभ्यास करावा लागला आणि तुम्हाला शिकवता आलं, कारण मी आतापर्यंत मराठीत गणित शिकवत आलो. अशी जर भावना तुम्ही ठेवली, किती मागं असले आणि तुम्ही जर म्हटलं की मी हे करू शकतो, तर तुम्ही इंग्रजीमध्ये सहज प्रावीण्य साध्य करू शकता. आणि तुम्हाला जर पुढील शिक्षण घ्यायचं असेल तर इंग्रजीशिवाय पर्याय नाही. इंग्रजी इंग्रजी स्ट्रॉंग पाहिजे. होतं कसं की तुम्ही इंग्रजी शिकता, सायन्स शिकता, पण तुम्हाला ती गोष्ट समजतच नाही. कोणत्याही गोष्टीचा मिनिंग समजल्याशिवाय ती गोष्ट तुम्हाला समजत नाही आणि ती गोष्ट न समजल्यामुळे ते काम तुम्ही करू शकत नाही. गणिताचा सराव तुमच्या व्यवहारामध्ये आलाच पाहिजे.
आता आपण उदाहरण पाहतो, एखाद्या यूट्यूबवर आपल्या झेडपीचा पोरगा पटपट जातो, पटपट हिशोब करून टाकतो किराणा दुकानावर. एक कॉन्व्हेंटचा पोरगा येतो, तो दोन रुपयाचा चहा, पाच रुपयाची साखर, तीन रुपयाची दूध असा हिशोब करतो. तो तीन पाच दोन असाच हिशोब करतो आपला झेडपीचा पोरगा, कारण तो नेहमी त्या दुकानात जात असतो. तो हिशोब करण्यासाठी आपला पेन घेतो. म्हणून जे गणित आहे, विज्ञान आहे, त्या विज्ञानाचा प्रयोग तुम्ही साबणीने आंघोळ वगैरे करता, कोणते साबण आहे, कोणत्या किती पर्सेंटेज कॉस्टिक आहे, हे सहज तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. आता एक तुम्हाला नैसर्गिक साबण विचारले होते आपल्या पेपरमध्ये, कोणते आहे एखादी नैसर्गिक साबण? पहिले साबणच नव्हते हे, पाचशे एक, लाईफ बॉय. तर आपले डोकं वगैरे धुण्यासाठी आपण रिठ्याचा उपयोग करत होतो. ते एक साबणीचाच प्रकार आहे. हे आपण जे साबण वापरतो आता हे कृत्रिम साबण आहे. तुमच्याकडून एवढीच आशा आहे, भाऊ तुमच्या पुढील वाटचालीसाठी तुम्हाला माझ्याकडून शुभेच्छा आणि चांगले शिका आणि मोठ्या पदावर जा. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
यानंतर प्रमुख पाहुणे.